आणि आत्ताच एक वेगळी बातमी हाती येते. सुरेश प्रभू यांनी असा विचार मांडलेला आहे की आता कमी गर्दीच्या रेल्वे स्थानकांवरती लग्न होऊ शकतील. ही एक वेगळी कल्पना समोर येते. अक्षय भाटकर आपल्याबरोबर आहे. अक्षय, काय आहे ही प्रभूंची कल्पना?
प्रभूंची म्हणण्यापेक्षा ही रेल विकास शिबिरमध्ये मांडली गेलेली एक कल्पना आहे आणि रेल्वे विकास शिबिर हे यासाठीच होतं की वेगवेगळ्या अशा कल्पना पुढे याव्या आणि त्यातली ही कल्पना पुढे आलेली की एखाद्या ज्या ठिकाणी कमी गरजेचा प्लॅटफॉर्म आहे, ज्या ठिकाणी जास्त वर्दळ नसते, त्या ठिकाणी ते प्लॅटफॉर्म कदाचित एखाद्या जे रेल फॅन असतील किंवा जे वेगळ्या प्रकारचे लोक ज्यांना वेगळं लग्न करायला आवडतं, वेगळ्या ठिकाणी करायला आवडतं, अशा लोकांसाठी हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावे आणि त्यांना ते प्लॅटफॉर्म लग्न सराईसाठी किंवा लग्न करण्यासाठी उपलब्ध करून द्यावे अशी ही कल्पना आहे. त्यातून नक्कीच जो रेव्हेन्यू आहे तो रेव्हेन्यू जनरेट होणार आहे, त्या प्लॅटफॉर्मचं भाडं आकारलं जाणार आहे, जागेचं आणि वेळेचं भाडं आकारलं जाणार आहे. पण ही एक वेगळी संकल्पना आहे जी त्या रेल विकास शिबिरमध्ये मांडण्यात आली होती आणि कदाचित ही प्रभूंना देखील आता सध्या आवडलेली आहे असं दिसतंय, कारण की अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत, अनेक स्टेशन्स आहेत ज्या ठिकाणी वर्दळ कमी असते, दिवस दिवसभर ट्रेन्स येत नाही, त्या ठिकाणी कदाचित आता येणाऱ्या काळामध्ये लग्न देखील होऊ शकतं. आणि हे जे वेगळे जे कोणी असे ज्या लोकांना थ्रिलिंग किंवा ऍडव्हेंचरस असं लग्न करायचं असतं त्या लोकांसाठी नक्कीच ही कल्पना अगदी चांगली आहे आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये आपल्याला देखील रेल्वे स्टेशनवर लग्न झालेलं दिसून येईल. प्राजक्ता.
अक्षय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.